बॅग.
आता मला भूक लागलेली आहे. जोपर्यंत मला नाश्ता मिळत नाही तोपर्यंत माझी कवायत चालू होणार नाही.
चल आपण त्या इडल्या खाऊ. चल कवरा लांब ब्रिज तो,
आता त्या ब्रिजच्या ब्रिजच्या जवळ इटलीवाला आहे.
कवरा लांब ब्रिज, कवरा लांब पण तो
आता इथून एक किलोमीटर ब्रिज होईल.
आवरा लांब आया नाही का इडल्या भेटणार
नाही, त्याच्या ब्रिजच्या खालती इटल्या खाल्ल्यानंतरच काय आहे ते मला
त्याच्या.
सध्या माझा सुचायचं बंद झालेलं आहे मला.
तुम्ही खाल्या का ते ब्रिजच्या खाली पहिले इडल्या कवा?
आम्ही गेल्या वर्षी तिथे खाल्या होत्या,
कशा टेस्ट कसा, टेस्ट कसा भारी लागतात का?
मस्त मोठ्या मोठ्या आहेत. हा,
ओके चल आता विशाल सांगते ते बघू कशा लागतात, कसा प्लेट
गेलेला आम्ही तीस रुपये प्लेट खाल्ला होता. आता काही माहीत नाही, नाहीतर नाहीतर तुम्ही सांगाल आम्हाला ज्या वर्षी कसं महाग झालं, महागाई वाढते, त्याचा भाव सुद्धा वाढतो.
तर बघू यावर्षी भाव बघू बघू यावर्षी कवरा भाव वाढले. मिसल आम्हाला इडली पाहिजे, इडल्या नाही
हा,
ब्रिज करला म्हणजे खावे मिसल तर मिसल, इडल्या पण खाऊ.
झाले बस आहे मिसल पाव तरी खाव.
आता आज मिसल खाता.
जे सरळ गेलं लागे बसला इकडे विजय माणसांची जागा.
साईराम.
ये तांबाटी चोर सरक
हे सरा पबलो आतमध्ये.
चल मग.
बाई त्या मिसल खावाला थांबलेलो तर आम्हाला वाटलं की मिसल रेडी असेल तर तो निघून जाऊ ना वाटाना जेवणाला. तर आता तो मिसल बनवूपर्यंत केवढा टाइम झाला आम्हाला. तर निघलो त्यांच्या सगळे हे बघ सगळं चाललं बघ. आता मग पुरे जो ब्रिज आहे ना ते ब्रिज खाली जाऊ ना मग इटल्या खाताव. पहिले आम्हाला बोलला की बोल मिसल बोलते रेडी आहे ना, मागे गेला ना दुकानाच्या वाटाना जेवणाला तर बोलते बनल तुझी कावा मिसल बनल. आज आम्हाला नाश्ता भेटला नाही, नाश्ता काय बघता
थांब थांब, स्कॅनर पाठवत आहोत.
मस्ती कच्चीच दे.
तो वाटतं तसंच वाटाणा टाकून देणार होता.
यो इडलीवाला ना?
हा, तो पण इडलीवाला.
मग तुझं सांगते एक किलोमीटर आहे, तो दोन मिनिटावरच होता.
अरे बाबा खावसा ना.
इडली खाऊया.
काय सँडविच आया थांबा बोलते.
तुला त्याला बोलता का सीएनजी पंपावर गेले तो?
सीएनजी टाकायला लागलं, मी काय करू?
तुम्ही डबा आणता ना?
पण नाही ना चुकी त्याच्या बापाची पण नाही. आता सीएनजी
पटापट सगळं लातूरच्या आल्या, पटापट द्या.
ठीक आहे, इडली वडा देते. काय ते विशाल, इडली मेंदू वडा दोन्ही मिक्स.
वडा.
दे मामा, एक प्लेट देतो पटापट.
मला वडा
पाठवला.
ए नको त्या काही.
मंडळ.
माझा काही संबंध नाही.
अरे
ठीक आहे बाबा, काय येणार.
अरे त्याला सीएनजी नंबर लागला.
हॅलो, इडल्या खावाला. इडली वडा खाते मिक्स, इडली मेंदू वडा.
ते आम्हाला डालवडे.
हे का ना डोसा होता तो. मला पण मला पण ते दे डोसा ना इडली दे.
डोसा.
चटणी दो ना.
सबको देगा ना, जल्दी हो जाएगा. इडली.
हा, इडली ना तो डोसा पण.
तो इडली वगैरे डोसा हा.
हा ना, वडा पण द्या त्याच्यात. वडा वेगळे.
आम्हाला कल्चर झाला, थांबा.
अरे अगं दा, प- अगं त्यांना मागच्या ना ते.
इडली वडा.
ब्लॉग बनाते हो क्या?
हा.
ब्लॉग बनाते हो?
हो.
क्या नाम है?
Aai Ekvira gang.
आइए फिर जाएंगे.
हा.
ये नहीं बस.
हा.
इधर ही है ना?
हा, हे पकड ना जरा.
टेस्ट टेस्ट कर कसे चांगला आहे का?
टेस्ट करता बघू, मोबाईल पकड, टेस्ट बघू आता कसं टेस्ट. बरोबर, इडली टेस्ट करता आता. ओके.
हा. तुला.
कितना हुआ?
त्याला दिला त्याने. हा हा, येवाला दिला ना.
बाई त्याला नाव आहे मी सबस्क्राईब. दुसरा सबस्क्रायबर वाढला माझा असं. आपण पण बघूया ना आरसा. बोला ना ओमसाई. हा बाया थांब, मागे येऊन बघ सगळं पालखी चालली आहे. तुमची पालखी कुठली? नाशिक. दिवस कितवा? दिवस कितवा? दुसरा दुसरा ओके, दुसरा दिवस नाशिकची पालखी. तुम्हाला माझे पार्टनरांच्या रंग बाय निघुता इडलीवाल्याचे रंग पण एक सबस्क्रायबर वाढवला नाही रा नाही रा भाव्या, लगेच सबस्क्राईब सबस्क्राईब करून घेतला ना, नोटिफिकेशन बेल पण ऑन करून घेतला लगेच.
घरातून काढून कोण जाऊ.
हे बघ ते तिकडचे चालता, आम्ही इकडचे जरा सावलींच्या चालता. पालखी चालली बघ. तुला पाहिजे का दुपारचे कापल?
आता नाही लावणार मी.
का रे
आता नसते लावायला. गप्प
काय होतं आता लागा? यो बघ, ए गॉगल लागल मला, जेवण नको. ए ला नाश्ता,
अरे छोटू
हा, उतर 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 उतर.
चावी पाहिजे का?
चहा नको, नाश्ता दे आता.
नको बाबू उतरू. ए, किती जण रे?
तू चालत इकडं चालत
ए वेगळी रसा बिसा
दे कसा पण.
मिसळ. ए त्यानं जा करू का?
हा चल चल चालत चल. हा माणूस पाहिजे आम्हाला. चेंबूर पुसतो.
टाकू का अलग अलग रसा देव?
जा मग.
जगन बाबा तर कवाच जेला मग मस्ती वर.
कया
दे, क- हे कांदा दे, कांदा बिंदा घ्या.
ए कांदा उरला.
तुम्हाला कोणाला लागेल कांदा घ्यायचा त्यातला रस्सा देतो तुम्हाला.
यो माझा ना.
आई त्यांचा रस्सा आणला तर पाहिजे, दे वाट्या तुला मग.
आलं का दे दे वाटे अथर्व होते बघ.
कुठे आहे वा?
बाहेर आहे बघ तुझ्या वन बघ. का पाव तू पाव किती देऊ तुला सांग.
चालू चालू चला आपण.
इथंच काढते म्हणजे वाट्या मांडते.
नाही बास.
एक एक बघ.
हे वाट्या काढल्यात बघा. हे अजून किती वाट्या बघा.
बाव्या ती माझी वाटीचे कांदा टाकलेली त्यांची एक वाड्याची जे.
याच्यात दोन आहेत वाट्या बघा.
हा
हे बघा रसा देऊ का तुम्हाला? बस का? कोणाला पाहिजे का?
बस बस बस. ए जय बघ
किती? चार ना?
ए किती देव पाव किती देव मला पाव किती देव?
पाव किती, वडा किती बघा.
दे दोन दोन मला दोन दे तुला गौरा
तीन चार.
मला दोन दे
बाजू बाय भरले मला.
दोन बस.
हे बघ या किती पाहिजे का कांदा?
हन जे हन कांदा दे कांदा.
बघ.
घेतले ना. हे चहा
चहा नको मला नको पाणी पण आला.
हे बुड्ढ कोणतं टाकू? कांदा टाकू?
ओय ओय पोरांनो
ए थांबा ना जोरीला जाऊ थांब.
जा ये किती देव इकडे बस ये, चल.
बस इथं. हो पाव पाहिजे का कोणाला? वडा बिडा पाहिजे का?
नाही
मग ये नको का वडा नको का?
घेतले ना.
धर त्याला.
ए त्या सावलीन बसू
ए दे बेटा.
मला धर.
चाल ना ते साईडला.
तुम्हाला सांगितलं ना ते पुढं आहे म्हणून.
तुला दे.
ए त्या बसू जा सावलीन. भाई आता इथं सावलीन बसताव आरामान. बघ निघू तर इटले का नाही म्हणून दोन पाव मला तर बस. यावी बा
डायरेक्ट रट्टा मरले पोरा.
मध्ये यो ए त्यांच्या यो यो
मारी ना मी तुला.
मारामाराची भाषा नको करू ब्लॉग मध्ये.
यो ए यो यो यो
तुझा बच्चा बोलत होता जा ना त्या माझ्या नाही.
खा यानी पडत त्याला
अरे पापवनी त्याने खाला खाली तसाच
नॉनव्हेज पाहिजे का तो का खाते ना बाव्या तरी तू त्याला सांगते यो
काय खाली बघ ना तू, बघतो दिसते तुला. नाही खाय बाबा,
उपास आहे त्याचा अख्खा दिवस कसा गेल त्याला फला लागतात.
मग तू देते गेला तो फलार खातो.
आचा वारक असा वारक र
शनिवार.
शनिवार.
भाई हनुमानाचा भक्त तो अख्खा दिवस उपास आहे त्याला.
मसलाबाग.
बस इथंच.
खाते ना, कार्या खाते तो बिचारा, थकला अब चालून चालून. झोप रे, झोप ना. त्याची बाय मुंडी जरा खाली कर त्याची, झोपव त्याला. सोर ना तू,
झोप झोपते तो.
तुम्ही उठवला
पूर्ण फक्त का पर्पल कलर आहे.
मी पण तोच कलर माग घेणार होतो.
बघ ना, आईची स्टोरी आहे का आता आणि लाग ऑर्डर बिडर.
त्याला. याला ना पाणी पूजी असेल बघा. जो पाणी ठेव कसं खाली त्याच्या रंग उठला तर पिल. त्याच्या जवळ कर टाकव त्याला एकदा पाणी येतं तोंडाला आला.
या.
ना वरून पिते का पाणी? नाही रेम द्यायचं. उठला तर पिल मग झोपून दे. ए नको बाब्या, झोपून दे.
हो, तोंडाला पाणी लावतो त्याच्या. अरे पाणी पे तो नाही काय दुसरा.
तू का दात घासते त्याचा?
जरा झोप.
नाही, त्याला ताण पण नाही लागले. तोरीची वाट हा पिल वाटत आता. तोरी वाटी लांब कर, झोपून दे त्याला नीट.
झोप बाबा झोप ना पे.
आबास झोप. होय, यो बघ झोपले. यो यो झोपले तर निघतो अंशा तो आमच्या मागे मागे चल ना, फुकट पुरे जाऊन भास्कल कया.
जरा
नको रा, झोपून दे ना, आपली मागे नाही आणत त्याला, वाचकल तो. काय रे तू?
तो मी होऊ ना बाबा.
यो बघ आता यो मागे लागला बघ. ए जा, येऊ नको, चल मागे, चल मागे जा. चल
अरे तू अकल वाला नाही र.
आपले मागे येईल, आपले मागे येईल ना, फुकट भास्कल कया.
जरा
पुरे हायवे गारे बिरे चालतात. बघ कोणी बघ, तो मागे मागे येईल तो तर पुरे हायवे नुसता मागे येईल ना, गाडी खाली बिरी खाली जल ना, पुरे येऊन भास्कल म्हणून अकलता त्याला तर जपन नाही. जा तिकडं, मागे नको आमचे. हम्म गवतांजीला बरा, कारण ह्यो त्याच्या एरिया ना, पुरे दुसऱ्या एरियान दिलं तर ते मोठे कुत्रे चावतील त्याला ना, मरतील ना. रोड पण हा बघ तरी एकच नाही बघतो तरी मागेच येते. मागे बघल्या लगे थांबते न, समोर चालायला लागल्यावर लगे परत मागे धावते बघ. आता मागे बघला ना थांबवल बघ, आता परत धावल बघ मागे.
तो बघ धावता मी बघ पार्टनर पुरे आणि बघ या का
तो तो आहे तो आहे तो हे तो दगड टाकत होता नावाचा पाणी नाही शिपराचा, त्याला बंद करायचा, त्याला वाजवायचा बामापेक्षा आवाज याचा आहे.
हा म्हणजे का होते अशा हा कोणच्या घेतला
तो ते इडलीवाल्या जवळ जाऊन तो
मग इकत घेतला तू नाही.
आणि हे ग- आवाज आहे तो आणि कसा आवाज? पाणी पाणी दा पाणी नको करू. पाणी तुझे चल, पाणी नाही, पाण्याशिवाय नाही होणार.
पाणी हा सगळं त्यांनाच दिला तुम्ही.
चांगला काय तुझा
मग त्यात ना आपण ती दगड आता आडवर भेटला ना आपल्याला, तर त्याला लगेच दगड झेवून ना लगे आपण बाजू ती तुम्हाला पाकिट भेटते बारका पाच दगडा भेटतील ते.
आता दहा पंधरा मिनिटावर ना वस्ती.
मस्त काय
हम्म भारी आहे.
मी
त्या सगळा अंग बिंग डावला सगळा
मस्त व्यवस्थित आहे.
सगळा ओके आता
पलंग पल पलंग बुक केलं त्यांचा पलंगावर फेलून
पलंग व्यवस्थित त्यावेळी आठवला बा
भैया हॉटेलवर
नाही कालोख नाही यायला पाहिजे बरोबर.
याचा चेहरा मध्ये दिसला पाहिजे.
तसं ये साईड
बघ
ओके.
पाणी पाणी टाकशील ना डगरात पाणी टाक, कमी टाक पाणी.
मी टिकता
हे बघ एवढं डगर
तो दगड टाकला.
ती लाईट चालू आहे ना, ती लाईट चालू आहे का बघ. थांब थांब एक मिनिट, माईक चालू आहे.
हे लाव, जास्त असर नाही रे.
हां
बंद कर बंद कर.
हे जे दाब दाब येऊ काही कर. हा तो मार मार.
हां आता
आय नाही कमी मारला तरी कमी मारला
हाड बिजा टाक.
जरा आलं
डबल पुरे पुरे थोडा.
नाही ते दगड आहे आता. थांब जरा आता.
बाग पेटले, आग पेटली, अजून पाणी टाक ना.
हा नाही त्या सुकून दे त्या दगड दे त्याला.
हा एकदाच होतं
दे नको मारू मारू नको दगड देस त्यावर.
थोडं मारू नको खाली
मा
त्या दगड देस ना वालू दे त्याला.
सॉरी वानू मारू नको येड्या.
ठेव दगड तो बस चल तो वालला वालू द्या.
डगर अवसारायला बा डगर अवसार.
ए या हा मग
वाल्या परत टाकायचा का ते? बाई पेटला नाही का घाबरते नवाम फेकायला चालले. हा पुसका बाबा नकली बाबा वाटते.
अरे सारखी तेव्हा त्याला यारावल्या
हे हवे फेकते येड्या. इकडं कर, इकडं कर. ते घालवला फुकट बॉम्ब. चल, एकुलता एक होता.
आणि इकडे भेटले येड्या बाईकचे हेल्मेट.
हो ना. चल विषय माचीत माचीत दे त्यांची, माचीत देस वापस ना.
ए माती ते
चल लगेच. ए शूटर चला. यो हला का ओके, हला का रेडी होला का या.
हा खडा वाढले असं वाटत नाही म्हणा.
स्टार्ट कर.
खडा पुरा
यो लास्ट असेल, लास्ट असेल खपला करा बारकाच आहे.
टाक
ऐ घाबरे.
टाक ना.
पाणी टाक र.
हे जे
वरती कर ना. Hello hello
आलू
Hello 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 hello.
hello hello hello.
बस बस.
हा मार. हा यार.
टाइम गरम होते. गरम नाही हो, ऊन टाइम ऊन लागतं, बेकार ऊन आज. सकाळी बेकार एकदम बेकार थंडी होती ना, आता एकदम बेकार ऊन. त्या बघ पार्टनर मागे राहिले. थांबासाठी रेस्ट करायसाठी जागा सावली एक नंबर, पण वस्ती आहे तिथं. पाच मिनिटात पोचू तर मला आया थांब नुसताच. चाललो मग पुरे. त्या पोचलो दुपारच्या वस्ती, इथंच आमची दुपारच्या वस्ती. हॅलो किती वाजले रे भाय? साडे दहाला दुपारच्या वस्ती पोचलो. गेल्या वर्षी आहे ना तर वेगळीकडे होती वस्ती, त्या वर्षी वेगळीकडं. हे बघ, बघ.
पोचिंग पोचिंग ही बघ, ही वस्ती यांची व्यवस्थित दाखवून दे यांना. तिकडे
सगळं कॅमेरा जमलाव नाही का?
प्रफार दाखवा. बघ छोटूसा पण पोचली बघ वस्तीवर. बाय आज मस्त सगळी लवकरच पोचली वस्तीवर. आता तर किती किलोमीटर आहे रे अंशा?
वीस.
आता अठरा किलोमीटर.
याचा जगंदाचा अठरा नको, याचा जगंदाचा अठरा असेल तो वीस.
वावीवर.
अरे पंधरा किलोमीटर वावी आहे.
हा
हा, ते तीन किलोमीटर, तीन किलोमीटर सुरू कर.
मालसापती तुझे उसाने मल्याने तो खाला मालसापतीचा.
बघ यांना त्या भेटला बॉम्ब वाजवाचा.
तुझे काय
काय अण्णा पुरे उसाचं मला रोडाच्या साईडला
उसाच्या मल्यानच बसती ह.
उसाचे मल्यान रातची
हा थोडासा.
बरा.